बॅटरी चांडक सारखं फुगवायला लागेल ना.
हो.
हम्म?
त्याला तर लयच फुगवलं तुम्ही.
हम्म.
ऐसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। ऐसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज। स्वागतम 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 स्वागतम, मन के वीणा से गुंजत ध्वनि मंगल। स्वागतम स्वागतम, मन के वीणा से गुंजत ध्वनि मंगलम। स्वागतम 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 स्वागतम, मन के वीणा से गुंजत ध्वनि मंगलम। स्वागतम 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 स्वागतम.
धन्यवाद.
आहे. मित्रांनो, या दिव्यांग हक्क अधिनियम हा भारताच्या या दिव्यांगाच्या क्षेत्रातला हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. यापूर्वी दिव्यांगाचे एकूण 7 संधी मिळवून देणे, तसेच सार्वजनिक ठिकाणी, सरकारी कार्यालय, शाळा, आरोग्य, प्रशिक्षण यासाठी विशेष तरतुदी आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की दिव्यांगाच्या कायद्याचं सखोल ज्ञान मिळणार आहे, जेणेकरून की दिव्यांग हे भार नाही तर समाजाचं सक्षम बळ आहे.
हा जो कार्यक्रम ज्याच्यासाठी आयोजित केलेला आहे असे जिल्ह्यातले सर्व क्लास 1, क्लास 2 आणि कर्मचारी वर्ग, आजच आपण प्रमाणामध्ये कायद्याचं विशेष संरक्षण आपण द्यायला पाहिजे, त्यासाठी आहे त्याचा प्रत्यय आपल्या सर्वांना आला. आज आपण कलम 39 अन्वये दिव्यांग व्यक्तींसाठी असलेला जो कायदा आहे त्याच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी तो कसा राबवायचा आणि समाजामध्ये त्याच्या संदर्भात जागरूकता कशी बिंबवायची या संदर्भात कायद्यासमोर सर्व समान, पण त्यातलंच एक सबसेक्शन आहे equal protection of the law, जे आपण US constitution मधून घेतलेलं आहे. आणि equal protection of the law याचाच अर्थ की जो सुद्धा
काय हेल्थ पॉलिसी आहे याच्यामध्ये मूळ PWD म्हणजे पर्सन्स विथ डिसेबिलिटी हे लोक हे देशासाठी मौल्यवान मानवी संसाधने आहेत. हे जर असं असेल तर त्यांना समाजामध्ये चांगलं वातावरण निर्माण करणं, त्यांना समान संधी निर्माण करून देणं आणि समाजामध्ये संपूर्ण सहभाग त्यांना सहभागी होण्यासाठी
तर अ मध्ये जे आहे ते अंध आणि अल्पदृष्टी आहे, ब मध्ये कर्णबधिरता किंवा ऐकू येण्यातील दुर्बलता, त्यानंतर क मध्ये अस्थिव्यंगता, 4 मध्ये स्वमग्नता आणि 5 मध्ये वरील जे 4 जे एकत्रित जर आले असेल तर ते असे मिळून 5 प्रकार आहेत.
मार्गदर्शन. ठीक आहे.
तर 4% रिझर्वेशनमध्ये अ ब क साठी 1-1% असं 3% आणि ड आणि ई मिळून 1% असं 4% आरक्षण आहे. परंतु हे 4% आरक्षण देत असताना आपल्याला 29 मे 2000 4% आरक्षण फॉलो करायचं आहे. त्यानंतर आहे तर मग असं होऊन जाईल की 25 पदामागे एक असं आपण कन्सिडर.
ज्या सेवा त्या उपलब्ध आहेत त्या त्या ठिकाणीच दिल्या जातात आणि.
आहे तो एकदम बदलतो. हे आपण सगळ्यांना अवगत आहे किंवा आपण हे रेग्युलर बेसिसवर बघत असतो. तर हा दृष्टिकोन कुठेतरी आपला बदलायला पाहिजे. त्याकरता त्यांच्यात कमतरता आहे, परंतु त्या कमतरतेसोबतच त्यांच्यात एक आपण त्याला म्हणू की एक्स फॅक्टर पण असतो, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि त्यांना त्यांच्यावर काही अन्याय होऊ नये किंवा त्यांच्या ज्या आपल्या मूलभूत हक्क आहेत जे संविधानाने दिव्यांगांना दिलेले आहेत ते त्यांना मिळण्याच्या हेतूने आणि समाजामध्ये समतोल राहावा, समाजाचा दृष्टिकोन बदलावा या हेतूने आणि त्यांचे समाज 2016 केंद्र शासनाने लागू केलेला आहे आणि त्यांना ह्या कायद्यान्वये सामान्य व्यक्तींप्रमाणे जगता यावे यासाठी हा अधिनियम करण्यात आला. आणि त्याची वेळोवेळी आपण अधिकारी म्हणून अंमलबजावणी करत राहतो. परंतु बरेच असे डिपार्टमेंट असतात, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या योजना असतात, त्या आपल्या एकमेकांनाच माहीत नसतात की त्या नागरी सुविधा देता यावे ह्या हेतूने आपण इथे जमलेलो आहोत. कार्यशाळेमध्ये बरेचसे वक्ते आहेत, त्याच्यामध्ये.
आजच्या जिल्हा च्या या कार्यशाळेला.